जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवाजी महाराज को जय हो. आता मी कानी भांडे घासतीये. भांडे घासती बापा मी. भांडे घासते, आज काय मूड नाही माझा. मायच याद आली सकाळी सकाळी. मी का नाही व्हिडिओ बघितला, व्हिडिओ बघितला आई ते आईचा व्हिडिओ बघितला तर मला का नाही खूप अवघड वाटलं. लांबचं लांब हे ना गाव, त्याच्यामुळं मुलीला काय ना, मुलींचं सगळं गणगोतीतच आहे. मग त्यांना काय हे गम पस्तावा. मला हे तर करमलं नाही की तितक्या लांब हे म्हातारी आहे माझी. तर पण फोन पण नाही कोणाचा, फोन करावं तर मग काय करा फोन नसल्यावर. त्याच्यामुळं म्हणून का नाही जरा अवघड वाटलं मला. कारण की जरा टेन्शन जर आलं तर आईजवळ असली तर जाते माणूस, जरासं मन शांत करते. काय जीवनात नाही पडलं नाही, पडलं नाही. मानवाच्या जीवनात तर काहीच खरंच नाही हो, खरंच नाही काय. मग जर आठवण करत बसलं ना तर खूप आठवण येते. म्हणजे काही तरी विचार मनात येतात बरं का. आई बाबाचं कसं काय आपलं जीवन होतं, कसं काय लहानपणी बाळपणी कसं होतं, आता कसं आहे, एवढे कष्ट करून मुलाबाळाला जन्म देऊन, वागणूक त्याची सगळ्याची वागणूक पाहून मग त्याच्यानं जरासं हे होते, डोकं नाही बरोबर चालत. काय करावं. माझ्या शिशा ठेवल्या भरून, आता ह्या ठेवतो त्याच्यामध्ये. फ्रीजमध्ये ठेवून देतो आता ह्या. तर भांडे घासले.
अंग नाही धुतलं, जेवण नाही केलं, करा वाटे ना, जेवण नाही करा वाटे ना, काय नाही. मुलीचा जन्म तर देऊन काहीच उपयोग नाही, काहीच नाही उपयोग. किती लांबचं लग्न करून देतात, तर जिथं म्हणलं तिथं जावं लागते, जिथं म्हणलं तिथे करा ते, जिथं म्हणलं जा ते तिथं, जिथं म्हणलं तिथंच ना. पण सगळ्यात गोष्ट मोठी कोणासाठी पण भावासाठी, म्हणजे घरचेच राहते ना, भावासाठी मापासाठी जास्त जीव तुटते बरं का, बहिणीसाठी जास्त जीव तुटते. पण बहिणी कशा गुंग राहतात आपल्या आपल्या लेकरू. मग तसं नाही, मग चौकड मन फिरती बहिणीकडं भावाकडं. भाऊसुद्धा आहे बरं, भावाचं नाही आपण हे करत, भाऊसुद्धा आहे, भावाचं नाही आपण हे करत. पण ते कसं की त्याच्याजवळ फोन नाही, त्याच्यामुळं फोन असला ना आज तास बोलत होती, खुशाली घेत होती भावाजवळून, काही वाटत नव्हतं. आईची खुशाली, आईची खुशाली, भावाची खुशाली भेटत होती, तेवढंच मनाला आनंद राहत होता.
तेवढाच आनंद की बाई भाऊ भाऊ भेटला गड्या, मायची खुशाली चांगली. बहिणीचं नाही वाटत काय की काय काऊन त्याच्या ते संसारात गुंग राहतात, त्याचं टेन्शन त्याले बहिणीला थोडं काही हे होत असते. पण भावाचं भाऊ असो नसो पण भाऊ येणं जाणं राहते आपलं. आई बाबा राहत असतात तिथं तर भावासाठी जीव तुटते. भावजेसाठी नाही तेवढा जीव तुटणार, पण बापासाठी, आईसाठी आणि भावासाठी एवढाच कोण्या बहीण माय बहिणीचा जीव त्यांच्यासाठी झुरते बरं. किती बोलो, भांडणं हो, काय हो, भावाचा नसते तेवढा जीव तुटत, पण बहिणीचा जास्त तुटते. भावासाठी झालं, मापासाठी झालं, पण त्यांना नाही तेवढं. पण जसं चला दाखवू द्या, चाललंच आहे. आज आहे उद्या नाही दुनियेतनी. या दुनियात येतात ना, गर्व गुमान नसलं पाहिजे, घमंड नसलं पाहिजे. या दुनियात किती दिवस राहावं लागते? आज आहे उद्या नाही दुनियातनी. जीव कधी पण संपून जाते. मला एवढं आता हे वाटायला लागलं, फक्त आज आहे उद्या नाही मी, पण का नाही माझी सासू कसं असेल बा तिचं घरी, माझी माय आई ती कशी असतील त्याच्यासाठी. माझं माझ्या जीवाचं काय नाही वाटत मला, संपलं तरी माझ्या जीवाला काय नाही वाटत आहे, पण त्याच्यासाठी जीव तुटतात. कसं किती आहे तसं सगळं आहे ना, त्याच्यामुळं. मला तर पहिलीच गोष्ट का नाही, आई बाबाजवळ राहतले तर मला काय वाटत नाही. बाप मेला किती दिवस झाले, नाहीतर माबापाच्या घरी ना मायबाप असले तेव्हा जास्त राहते ना, नाहीतर मग काय. आणि जेवढं दुःख बाईच्या जातीच्या इतकं मनात दुःख राहते ना, भरपूर दुःख राहते मनात मी बाईच्या जातीच्या. चला आपण काय करा.
सकाळपासून मला इतका इतका आईचा हे वाटायला वाटायचं, कुंकून वाटे, कुंकून खुशाली घेवा, कुंकून नाही, कसं बोलाव कसं नाही, आईची तब्येत कशी आहे कशी नाही ती माहिती नाही, सासूची कशी आहे तर ती नाही. माझ्या एकटं जीवनाचं काय करायचं है ना, आज आहे उद्या नाही. मग त्यांचं भेट म्हणजे जेवढं मागे दिवस पडले ना तेवढं आयुष्य संपतेच, थोडं पुढे येणार आहे की बा चला पुढे दिवस येतील म्हणून असं असं नाहीच ना. जाऊ दे तिकडं, वाटलं आता कसं करायचं काय. वाटे एवढाच हेड पाहिला तर कोण कोण माहिती देईन बुवा, कोण जर पाहिलं तर कोणा मला वाटते फोन करा आणि म्हणले म्हणावं की बा म्हातारी चांगली आहे, माझी सासू बी सुधी आहे, आई चांगली आहे, फक्त तेवढाच. काय करायचं? बापरे, माझा फोन पण. चला बरं, जर तुमच्या मनात असला आईचा आईबापाचे आदरात जर असली तर कमेंट करून कळवा मात्र नक्की, तेच सांगते मी तुम्हाला. बरं चला, जय भीम, नमो बुद्धाय.